साहेब, जय भीम महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खूप खूप अभिनंदन आणि सुरुवात चांगली केली तुम्ही.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या आधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मोठा विजय मिळवला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गुड न्यूज मिळाली आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असलेल्या कल्याण ग्रामीणमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं विजय मिळवलाय. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील खोणी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्वतः फोन करून ज्योती जाधव यांचं अभिनंदन केलंय. जाधव यांच्या विजयात मनसेची देखील छुपी साथ लाभली. ठाकरेंचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव यांच्या सत्काराचा कार्यक्रम पार पडला. उद्धव ठाकरे यांनी फोन करत हा विजय जनतेच्या विश्वासाचा आणि कार्यकर्त्यांच्या संघटित प्रयत्नांचा आहे असं सांगत पक्ष सदैव विकासासाठी कटिबद्ध राहील असा निर्धार व्यक्त केला.
हा साहेब, देतो हा फोन त्यांना, स्पीकरवर आहे.
साहेब, जय भीम महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खूप खूप अभिनंदन आणि सुरुवात चांगली केली तुम्ही.
हो, धन्यवाद साहेब.
हा, आणि आता सुरुवात चांगली झाली का पुढे पुढे चांगली होणार आपली.
हो हो.
हा, तर सगळ्या सगळ्या शिवसैनिकांना अभिनंदन सांगा आणि धन्यवाद द्या.
हो.
हा, छान छान, खूप चांगली आनंदाची बातमी.
जय महाराष्ट्र.
हा, हा, जय महाराष्ट्र.
हो.
हा, डिटेल्स सगळ्यांना सांग.
हो हो साहेब, जय महाराष्ट्र. हो.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. ओके.
ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध निवड होण्यासाठी मनसे नेते आणि माजी आमदार राजू पाटील तसंच माजी जिल्हा परिषद सदस्य रमेशदादा पाटील यांनी पडद्यामागून महत्त्वाची भूमिका बजावली असल्याची माहिती जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिली. या विजयानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून वेगळी प्रतिक्रिया समोर आली आहे. खोणी ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्यानंच निर्णय झाला. उद्धव ठाकरे यांचं नाव वापरून काही जण अपप्रचार करत आहेत असं शिंदेंच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख महेश पाटील यांनी म्हटलंय.